समोर आहे मुंबईतला सगळ्यात मोठा आणि महागडा ताज हॉटेल आणि बाजूला आहे gateway of India. आणि तुम्हाला अशा ठिकाणी बर्थडेचा प्लॅन करायचा असेल तर काय भारीच ना. सो आज मी आणि बहीण आणि माझा मित्र बारक्या आम्ही आलेलो अशा ठिकाणी बर्थडेचा प्लॅन कसा केला जाईल ते बघण्यासाठी. आम्हाला त्या दिवशी इंडियन क्रिकेटर म्हणजेच रोहित शर्मा आम्हाला त्या दिवशी दिसले. इकडे ताज हॉटेल आहे आणि आता खाली उतरतोय. एंट्री झाली जस्ट. प्रेरणा जा,
या.
हा
हळूहळू.
पकड रे. नाही नाही, तुम्ही खा. चर्चगेटला आता. आणि इकडे आहे ताज हॉटेल. काय रे, कुठे जाता? गावाला जायचं का इथून डायरेक्ट? हा, हरणे बंदरावर.
आमच्याकडे दाभोळला.
तुम्ही कुठले?
आम्ही उत्तंबर आडे उत्तंबर.
अरे आपल्या गाववालेच आहेत.
उत्तंबर.
सगळे गाववाले भेटतायत बघा. मागचा बॅकग्राऊंड बघा, खतरी आहे ना. इकडे बऱ्याच बोटी दिसत आहेत तुम्हाला. हे किती आहेत आपल्या इकडे तरी?
जवळजवळ 60-70 बोटे आहेत आपल्या.
60-70 सगळे आपल्या गावातले.
आडे आपल्या गावाला, आपल्या गावाला.
म्हणजे दापोली, हरणे 5, कुटुंबर.
दापोली, हरणेपास, उटंबर, दाभोळ.
हे बरं आहे, आपल्या गावातलेच आहेत सगळे, चांगले आहेत.
हा
म्हणजे मुंबईला स्थायिक झालेले आहेत.
हा
बघा किती बोटी दिसत आहेत तुम्हाला. त्या साईडला ते घारापुरी वगैरे त्या साईडला ना,
हा, तिकडे एलिफंटा वगैरे तिकडे.
एलिफंटा वगैरे. किती वेळ लागतो इथून जायला?
एलिफंटाला स्पीड बोटने तुम्हाला 25 मिनिटं लागणार आणि फेरीने गेलात तर पाऊण अर्धा एक एक दीड तास लागणार.
ओके, अच्छा. चला तर याच बोटीवर यायचा
हे उठ जा,
हळू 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 या, हळू.
होता आपल्याला.
उचल, हे उचल जा साहेब.
थांबा थांबा, 2 मिनिटं मॅडम, थांबा.
चला
आवाज आला.
बघू शकता बोटीवर आलेलो आहे. कोणाला Birthday plan वगैरे करायचा असेल ना तर जबरदस्त आहे, म्हणजे खत्री आहे ते. त्यांना तुझा करायचा.
हा, मग माझ्याच बर्थडे साठी आलोय आपण.
आज प्रेरणाच्या बर्थडेसाठी आलेलो आहोत आम्ही आणि प्रेरणाचा केक कापणार आहोत आम्ही. Happy birthday. हो, इथे काय काय आहे बघा, बुफे आहे. हा घे, हॅपी बर्थडे.
Thank you, thank you.
बारक्या तुझा पण बर्थडे करूया ना, चालेल. एवढा मोठा आहे या.
उशीर झाला आम्हाला, सकाळ सकाळ आलो असतो ना एक 7-8च्या दरम्यान.
हम्म.
किती वाजता चालू होतं?
7 वाजता चालू होतं आपलं.
7 वाजता.
हो, 7 ते 9 असे दोन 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 तासाचे स्लॉट्स आहेत.
7 ते हां हां
7 ते 9, 9 ते 11, त्यानंतर मग एक गॅप आहे 2 तासाचा.
हां.
त्याच्यानंतर 2 ते 4, 4 ते 6 आणि 6 ते 8. 6 ते 8 हा लास्ट स्लॉट आहे.
मोस्टली कोण येतो इथे?
लोक सनसेट बघायला आवडतं लोकांना. 4 to 6चा हा टाईम हा कन्व्हिनियंट आहे, म्हणजे लोकांना जास्त प्रिफर करतात लोक.
अच्छा. आणि कपल वगैरे जास्त येत असेल ना?
हो, कपल्स येतात बड्डे सेलिब्रेट करायला आणि फॅमिलीसुद्धा येऊ शकते.
हां. आणि ॲनिव्हर्सरी.
ॲनिव्हर्सरी, कोणाला प्रपोज करायचं आहे त्यासाठी सुद्धा येतात.
हां. टोटल कॅपॅसिटी किती आहे काय?
आपल्या बोटीची टोटल कॅपॅसिटी 6 पर्सन्सची आहे.
6 पर्सन म्हणजे आम्ही 6.
हो. हो, 6 पर्सन्सची कॅपॅसिटी आहे.
ओके. अच्छा.
2 मिनिट.
आता आतमध्ये जातोय खोल समुद्रात
टॉयलेट सगळी बोट पण दिसते तिला ते.
कुठली?
टॉयलेट बोट.
आणि सगळ्या अशा बड्डेसाठी आहेत.
हा, इथे बसतोय पुढे होता.
ओ
अरे आता
होय होय.
हा, माहिती आहे, पण एवढं लोकांना नाही माहिती.
इथे येण्याचं खास कारण म्हणजे कोणाचा बड्डे असेल किंवा कोणाची ॲनिव्हर्सरी असेल, कोणाला सरप्राईज द्यायचं असेल तर हे खूप बेस्ट आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला पण हे शेअर करूसं वाटलं. त्याचं कारण म्हणजे हे सगळं हँडल करतात आपल्या गावातलेच. आता बोललो ना, उटंबरचे आहेत, पाजतले आहेत, आपल्या हरण्यातले आहेत, दाबोलचे आहेत.
तो यायला जरा ह्याच्यामध्ये हे काढतो फुलांचं आहे ना ते पुस्तक.
हा बघा इकडं बघा काय काय भेटतं तुम्हाला
हा मान
फ्रूट शॅम्प.
याच्यामध्ये. ही शॅम्पेन आहे, फ्रूट शॅम्पेन आहे, तर ती याच्यामध्ये असते. प्लस हा दे बुफे येतो, बुफे पण असतो. आणि नाश्ता आहे, ब्लूटूथ आहे इकडे, दाखव इकडे ब्लूटूथ आहे. आणि हे ग्लास आहे, टिश्यू आहे. सो नाश्ता पण मागवलेला आहे आपण. सो अशा प्रकारे हा म्हणजे बेस्ट आहे. सो असे तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला देऊ शकता, तुम्ही तुमच्या होणाऱ्या बायकोला देऊ शकता, तुम्ही ॲनिव्हर्सरी करू शकता, मम्मीला पण देऊ शकता.
मम्मीला पण देऊ शकता.
पण काय आता मम्मीने व्हिडिओ बघितला मग आता कुठं यायचं. सो केलं असतं. प्रेरणाचा बड्डे ऑलरेडी झाला आहे, मम्मीचा पण बड्डे झाला आहे. सो ॲनिव्हर्सरी पप्पांचा टाईम आहे. सो आज व्हिडिओ येण्याचं कारण की आपले हे गावातले जे आपले गावकरी आहेत, सो त्यांनी ते इकडे व्यवसाय करतात या गोष्टीचा.
नरेश पालेकर,
नरेश पालेकर आणि सगळी ही मित्रपरिवार त्यांचे आणि गावातले उटंबर, आविष्कार झेंडेकर, अजून कोण?
आविष्कार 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 झेंडेकर माझे पार्टनर मध्ये हे करतात.
अच्छा. सो ही सगळी उटंबरची मंडळी आहेत, आड्यातली आहेत, आपल्या दापोली तालुक्यातले आहेत. सो मुंबईसारखे एकदम प्राईम ठिकाणी ह्या अशा सगळ्या नियोजन करतात, म्हणजे हे खायची कामं नाही आहेत. सो आपल्या माणसांना सपोर्ट करा म्हणून आजची ही व्हिडिओ आहे. तर बघताय आता आपण एकदम आतमध्ये जातोय, दादासोबत घेऊन जातात आपल्याला. तुमचं नाव?
आविष्कार झेंडेकर.
तुमचं?
मारुती कालपाटील म्हणजे तांडेल.
उटंबरचेच दोघं पण.
हो.
हा तांडेल म्हणून आपण इथे काम करतोय.
ओके.
बोटीवर असं चालवतो.
आणि खरे तांडेलच आहेत, आड्यातलेच ना तुम्ही?
अरे उत्तम उत्तम.
उटंबरचे. उटंबरचे. तो गावाला पण कधी जाता मग तुम्ही?
हा जातो सुट्टीवर कधी काही लग्न किंवा कुठला काय झाला प्रॉब्लेम झाला तर जातो.
मग आज समुद्रातनच जाता की?
हा नाही नाही, आम्ही आपलं ST नाही महामंडळ.
समुद्रातनच जाता की? ओके. आपल्या इकडे बोटी येतात काय?
बोटी आपल्या यायचे, आपण आता नाही, बंद झाल्या यायचे.
हां, हो ना. आता म्हणजे जास्त पब्लिक सकाळचा सरप्राईजला चांगला असतो की संध्याकाळचा?
संध्याकाळी
संध्याकाळचं.
संध्याकाळी.
हो.
काय काय आपल्या पॅकेजमध्ये काय काय असतं?
4 ते 6ला.
आपल्या पॅकेजमध्ये तुम्हाला डेकोरेशन भेटते, 2 तासाचे राईड भेटते, त्याच्यात तुम्हाला केक इन्क्लुडिंग येतो, चिप्स येतात, फ्रूट शॅम्पेन येते, एक बुके येतो तुम्हाला.
हां हां हां
एवढं सगळं आपलं इन्क्लुडिंग आहे सगळं पॅकेजमध्ये.
ओके.
हो, तुम्हाला ह्या गोष्टी म्हणजे आवडतील, तुम्ही एक्सप्लोअर करा, ॲडव्हेंचर घ्या, खूप आवडतील तुम्हाला.
हां, कसं आहे माहिती आहे का, हे आजकाल जास्त लोकांना माहीत नाही म्हणून सोशल मीडियाच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोचवतो आहे. तुम्हीसुद्धा असे सरप्राईज देऊ शकता. पण आता सरप्राईज काय कोणालाही समजेल इकडं आल्यावर. बड्डेचं वगैरे का प्लॅन करू शकता. सो असं खूप छान आहे. आता एकदम शांत वाटतंय. वाजलेत ना आता 10:30 वाजलेत. थोडा लवकर यायला पाहिजे होता, ती थोडी चुकी झाली माझ्या थ्रू, की थोडा लवकर आलो असतं ना तर मस्त झालं. पण काय करणार, हा बारक्या पण सेंट्रल लाईनवाला आहे, त्याला 2-3 ट्रेन त्यांनी बदलला आणि तेव्हा हे आला. बोललो चल पियानाला वगैरे घेऊन जातो.
हो, जसे आपण ऑर्डर कराल तसे तुम्हाला इथे सर्व्हिस भेटली जाईल.
ओके, म्हणजे ऑर्डर म्हणजे काय काय ऑर्डर करतात इकडे?
आपल्यावर आहे काय पाहिजे आपल्याला. आपण जसं कोण केक ऑर्डर करतात किंवा हे म्हणजे ते आहे ना फुलांचा आपण आणि फ्रूट शॅम्पेन ते नसते कधी कधी.
हां, बुफे. हां,
जर आपल्या मनाला वाटेल तसं आपण तिथे ऑर्डर करून ऑर्डर करतो, तसे आपल्या ऑर्डरप्रमाणे वस्तू भेटू शकतात.
ओके. आणि खायला वगैरे?
खायला चिप्स तुम्हाला कंटोले चिप्स, कोल्ड्रिंक, पाणी हे तुम्हाला सर्व्हिसला भेटेल
हे
ओके,
आणि ब्लूटूथ असेल
इन्क्लुडिंग आहे सगळं
पाणी वगैरे.
आणि तुला आपलं शॅम्पियन, फ्रूट शॅम्पियन आणि किंवा केक तर तुम्हाला प्रायव्हेट हे करायला लागेल, म्हणजे तुला ऑर्डर करायला लागेल.
हां, अच्छा. म्हणजे तुमच्या पॅकेजमध्ये काय काय असतं तुमच्या
पॅकेजमध्ये. तुम्ही पॅकेज घेणार तसं आहे.
हां
पॅकेज समजा तुम्ही बड्डेसाठी पॅकेज घेतलं एक टोटल, की आम्हाला सगळं इन्क्लुडिंग हवं आहे, इन्क्लुडिंग केक, फ्रूट शॅम्पेन वगैरे, मग तुम्हाला एक ती अमाऊंट दिली जाते, त्याच्यात तुम्हाला तो पॅकेज इन्क्लुडिंग भेटतो.
हां हां ओके.
जर तुम्हाला फन राईड करायची असेल, फन राईडमध्ये फक्त तुम्हाला म्हणजे तो एक फन राईडचा एक पॅकेज आहे वेगळा, त्याच्यात तुम्हाला कोल्ड्रिंक, चिप्स आणि वॉटर बॉटल ते येतं.
ओके.
आणि जर तुम्ही बड्डे ॲनिव्हर्सरीचं पॅकेज घेताय तर तुम्हाला ते वेगळं पॅकेज दिलं जातं, त्याच्यात इन्क्लुडिंग तुम्हाला fruit champagne, cake, chips, cold drink, water bottle ह्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातात.
हां. अच्छा. किती माणसं आणू शकतो?
तुम्ही 2 ते 6 माणसं, 6 माणसांची कॅपॅसिटी आपली बोटची, 6 माणसं तुम्ही घेऊन येऊ शकता.
ओके
तुम्हाला जर कपल असेल तर दोघंसुद्धा येऊ शकता, काय हरकत नाही.
ओके, पण ते तेवढंच आहे.
येस, तुम्हाला डेकोरेशन भेटतं आहे, जे तुमचं म्हणजे ओकेशन आहे, बड्डे आहे, ॲनिव्हर्सरी आहे, तुम्हाला त्यात केक इन्क्लुडिंग भेटतो आहे, एक फ्रूट शॅम्पेन भेटते, चिप्स भेटत आहेत, सगळे इन्क्लुडिंग आहे या गोष्टी. वॉटर बॉटल, कोल्ड्रिंक वगैरे सगळं. तुम्हाला एक ब्लूटूथ स्पीकर भेटतो, तो तुम्हाला एक्सप्लोरिंगला गेलात तुम्ही ॲडव्हेंचरसाठी तर तुम्हाला मजा करायला, म्हणजे जर शांत वातावरण असेल, गाणे वगैरे ऐकायला तुम्हाला एक ब्लूटूथ स्पीकर भेटतोय.
ॲक्च्युली ह्यांनी बोट चालते, पण आता वारा नाही आहे, त्याच्यामुळे इंजिन लावलेलं आहे ना.
हो, आपण जेव्हा येतो, जेव्हा वारा असतो तेव्हा आपल्याला इंजिनची गरज नाही पडत. इंजिनची गरज जेव्हा पडते जेव्हा वारा नसतो. आता ह्या जर वारा असेल तर ह्या सैलवरच आपण पूर्ण कंटिन्यू जातो आणि स्पीड म्हणजे थोडं नॉर्मल हलकं स्पीड असतं त्याला.
हो, अच्छा. आणि टर्न वगैरे करू शकतो.
हो,
पूर्वी अशाच तर बोटी होत्या ना?
पूर्वी अशाच बोटी होत्या, विदाऊट इंजिन सगळं या सैलवरच चालायचं.
पूर्वी थोडी हे होतं, इंजिन नव्हतं, काय नव्हतं. हां,
आपण शिडाची बोट म्हणतो तीच ती सैल बोट.
शिडाची बोट.
येस.
छान आहे.
ए थांब. हां, सो आता इथे आलोय.
एक गॉगल दे ना.
इथून बघा मस्त नजारा दिसतोय. कोणाची अॅनिव्हर्सरी असेल ना तरी पण इथं फोटोशूटला मस्त आहे. कसं वाटतंय? कधी येणार तुझ्या गर्लफ्रेंडला घेऊन तू?
भेटेल तेव्हा.
बारक्याला गर्लफ्रेंड शोधतो आम्ही, कोण भेटत नाही. कोण असेल तर बारक्याला मेसेज करा, लग्न करायचं आहे पोराचा.
नंबर टाक माझा.
<laughs> नंबर टाकतो. बिचारा लग्न करायचा लवकर बारक्याचा. काय वाटतंय बघ कसली सुटले जबरदस्त. सॅम्पलसाठी तुम्हाला दाखवायला केक आणलेला आहे. आणि आता जवळजवळ बऱ्याच आतमध्ये आलोय, भरपूर म्हणजे भरपूरच. किती किलोमीटर आलोय तरी
आपण आलोय कुलाबा, नेवीनगर,
कुलाबा?
नेवीनगरच्या जवळ आलोय आपण.
नेवीनगरच्या आसपास आलोय.
हां
आणि हे बोला नेवीचं मीटर ग्राउंड आहे, हे पाण्यामध्ये आहे.
हां
तुम्हाला बघण्यासारखं आहे, बघायला भेटेल.
काय नाही,
हे नेवीच आहे, नेवी मीटर ग्राउंड.
चॅम्पियन आहे ती, नॉन अल्कोहोलिक आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अल्कोहोलिक नाही. फ्रूट आहे, फ्रूट चॅम्पियन. कधी ट्राय नाही केलेली आहे, करूया काय रे? ए दारू पिये का दारू आहे बाया.
पप्प्या पाटीलची आणि टोपीची मजा आहे.
हा ससून डॉग इकडे आहे, बोटी दिसत इकडे. इकडे मच्छीला सगळे इकडे उतरतात का?
हा
मच्छीला सगळे इकडे उतरतात.
हो हो, मच्छी इकडे उतरवतात.
ओके, तुम्ही पाहू शकता इकडे बोटी सगळ्या आणि धक्का आहे. इकडे ससून टॉक आणि तिकडे त्या साईडला भाऊचा धक्का आहे.
तो बोलून द्या, बोलून एकदा, एक एक मिनिट.
दिलंय म्हणून खिचिक खिचिक करत नाही.
हा बोलून द्या, बोलून घ्या, तो बोलून द्या, बोलून ते.
हा
हलवा दे, हलवा.
आधी
वास येईल ना?
मम्मीला व्हिडिओ कॉल करते, थांब थांब, मम्मीला व्हिडिओ कॉल.
हॅलो भाऊ, हॅलो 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 हॅलो, ते हॅलो हॅलो लागेल.
बारक्या
हो, जास्त जोरात हे करायला लागेल.
बारक्या चल रे, दारू लाव.
हा ते काढ, ते काढ, ते
हा ते काढा फिरवून फिरवून. ती तो आहे ना, हा तो रिंग आहे ना ती, हा ती फिरवा अशी, ओपन करा.
हा कशी?
हा आपण चावी कशी फिरवतो, हा तशी ओपन करा.
असं आहे ते.
ते क्रिकेटच्या ह्याच्यात सामन्यातच बघितले. आणि आता जोरात.
नाही नाही, अशी ते काढा पहिलं.
ते पुरा पुरा खोलला पाहिजे ते. ते आटे आहेत ना, ते सर्व काढा.
हा, काढा असे.
बघू दे इकडे, उलटा नाही. खोलला खोलला खोलला.
काढा ते ओपन करा.
काढा ते हलकत काढा ते.
हा, काढा.
हा बस.
आणि आहे ना, आता पूर्ण शेक करा, अशी जोरात जोरात शेक करा. आणि त्याच्यानंतर फक्त असं वरती हे करा, जोरात, पूर्ण पूर्ण जोरात हे करा, शेक.
हा, हे असं पकडू का वरती?
शेक करा जोरात. आधी शेक करा पूर्ण.
हलवा हलवा
हा, जोरात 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 करा.
हलवा ते हलवा
हा, आणि त्यानंतर मग असं असं ओपन करा.
अशी अशी एकदम जोरात. उचलतच नाही मम्मी.
तिथे तिथे हे करा.
थोडा. हॅलो भाऊ, थोडा हलकासा फिरवा असा.
हा.
हा, वरती येऊ दे, वरती काढा तुम्ही ते, थोडा वरती काढा. बाहेर नको घ्या, आतच घ्या ते, आतच घ्या.
हा
बघू दे. हा, आले ना, येतं ना वर.
हा,
काढा, हात काढा. हा, आता असं हे बोटा नाही करायचं.
हा
इकडे टाकू काय?
हा, चालेल, काय हरकत नाही, कुठेही करा.
नाही, इथेच आतमध्ये.
ओय, या बाईला कडक रे.
हा, आता बाई ये वर वर येईल, वर येईल.
ए दारू लाव.
नाही,
हलवलं नाही बरोबर.
<laughs> नाही आला वर, जास्त हलवला नाही मी.
तो हलवलंच नाही बरोबर.
हा, हलवा.
ते ऍक्च्युली जोरात चेक केलं ना तुम्ही तर व्यवस्थित येतं मग.
हा, यार सवय नाही आपल्याला.
घ्या घ्या.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही.
पॅक मारे का?
तुम्हाला त्यांना पण दोन ग्लास देऊ.
हा, व्हिडिओच्या उद्देशाने आज आलेलो, कारण आपल्या गावातलीच माणसं आहेत, आपल्या हरणेतून उटंबर इथून आहेत. सो <clears throat> त्या माणसाने इकडे केलेलं आयोजन आहे, तर आपल्या माणसांसाठी आज इकडे यावं लागलं. आणि जी बड्डेची, कोणाचं ॲनिव्हर्सरी असेल, कोणाचं बड्डे असेल, कोणाला सरप्राईज द्यायचं, ह्यासाठी खूप बेस्ट आहे. सो मी आता बऱ्याच गोष्टी दाखवू शकत नाही, पण इकडे दादा वगैरे गाईड करायला असतील, मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देतोय. पण आजूबाजूला परिसर पण खूप छान आहे. आता ऊन आहे त्यामुळे धुका पडलाय ना.
हो, आता सकाळचं हे आहे ना, म्हणून धुकं पडलंय, त्यामुळे थोडं काही व्ह्यू दिसत नाहीये.
हा, इकडे बोटी आहेत मोठ्या मोठ्या, इकडे तुम्हाला धुक्यामुळे दिसत नाही आहेत, पण संध्याकाळचा तुम्ही बेस्ट प्रिपेअर तुम्ही कधी करायला बोलाल, संध्याकाळी की?
पण जेव्हा हो, तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी एकदम बेस्ट आहे प्रिफर.
हा
आणि जर तुम्हाला फोटोशूट वगैरे करायचं असेल, प्री वेडिंग किंवा तुमचं काही असेल ओकेशन, तर तुम्हाला सकाळी फोटोशूटसाठी खूप चांगलं आहे.
हा, अच्छा, 7 ते 9.
7 ते 9 ला.
माझी सुद्धा कधी भविष्यात प्रीवेडिंग झाली तर इथे नक्की करेन, दादा नक्की कॉन्टॅक्ट करेन. प्रीवेडिंग सुद्धा तुम्ही फोटो वगैरे आला वेळ देता ना?
हा, तुम्ही काढू शकता, कॅमेरा वगैरे तुमचा घेऊन यावा लागेल.
येस येस, नक्की नक्की.
माणूस आपला असते, काढणारा माणूस आपलाच भेटेल.
हो. सो आता शॅम्पियन आहे, शॅम्पेन फोडली, थोडी टेस्ट
बाहेरचा माणूस आणायची काही गरज नाही.
ते फोटो कॅमेरा द्यायचा.
केली, पण आपल्याला काही जमली नाही, सो त्याच्यामुळे
मग कसे राहू?
ते त्या दिवशी आलो ना, दोघे आले होते आणि बारका पोर आला फोन.
टाकून दिली. सो यांनाचा इकडे शूट चालू आहे.
हा.
यांनाचा बड्डे पाहिजे होता आज. हा बघा, पुन्हा परतीच्या प्रवासात आलेलो आहे. हे बघा, बस सगळे आपल्याकडचेच आहेत हे सगळे. बर्थडेच्या प्लॅनिंग, ॲनिव्हर्सरी किंवा ह्याच्या आहेत. ताज हॉटेल.
सांगते.
सो ह्या बोटीमध्ये आम्ही होतो. काका धन्यवाद, छान वाटलं.
मस्त मस्त.
सो आता तुम्हाला आहे ना असे दाखवतो. आता ट्रान्सफर बोटला आलोय, तर तिथे बोट केक वगैरे आपण सेलिब्रेट करू शकतो, केक वगैरे किंवा काय. सो असा ही अशी बोट आहे. हा मास्टर सीन तुम्हाला दाखवा तेव्हा. अरे बावल्या, ही घेऊया, कर्जुया घेऊन जाऊया का ही बोट?
चल.
आणि हे अशी आहे, अशा प्रकारे तुम्हाला <clears throat> बोट आहे. तुम्हाला असं पूर्ण फिरवून दाखव. हे बघा, हवा असती ना, वारा असताना तर ह्याच्यावरच आपण चालवले असते. की गावातले माणसं इथं ह्या लेवलला आलेत, खूप मस्त वाटतं. सो मी कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉल करा दादांना, नक्की कॉल उचलतील. आता चर्चगेट मागे ना आम्ही तिकडे एलिफंटाला जायला ना, तिकडून बोटी पकडलेल्या. सो तिकडून एलिफंटाला जायचं आहे. एलिफंटाचा पण एक ब्लॉग करेन नक्कीच आणि तुमच्यापर्यंत शेअर करेन. तुमच्या मोठे पण बोटी आहेत, Speed बोट आहे.
Speed boat. नेक्स्ट टाइम स्पीड बोटने जाऊ आपण.
ओके, कुठे ते अलिबाग कुठे जातात?
अलिबाग मांडवा.
मांडवा.
10 मिनिटात,
10, 10, 15, 20 मिनिटं जातात.
20 मिनटं,
20 मिनिटात अलिबाग, कमाल आहे.
15-20 मिनटं.
कसं वाटतं मला अलिबाग?
चाकरीत चाललो आम्ही टिपकोनी.
होणार नाही.
सो मजा आली भरपूर. बारके इकडे कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त, छान.
आपल्या कधी गर्लफ्रेंड येणार आयुष्यात? आपल्या होणाऱ्या बायको कधी होणार?
भेटल्या भेटल्या दोघांना पण की मग येऊ परत लवकरच.
येऊ ना.
पण भेटेल की नाही ते पण सांगू शकत नाही.
हो, आपले सबस्क्रायबर आहे तिकडे. मग आपण ताजला येऊया ना.
हा.
ताजला काय चाय पियाला की?
बघू चाय पियाचे का भांडी घासायची ते पण येऊ.
<laughs> हो हो, घेऊया घेऊया. हो, अहो या बोटमध्ये आहे रोहित शर्मा. रोहित शर्मा हे बघ,
रोहित शर्मा तो काय मागे बसलाय.
रोहित शर्मा आणि त्याची बायको.
थोडं आपण लवकर आलो ना, तिथंच भेटले असते.
हो जाऊया का, आपल्याला तिथंच भेटलं.
आता परत जाऊ नाही देणार तिथे.
2 मिनिटं अगोदर असं फोटो काढला असतो आपण. हे ह्याच्यात ना बघ पेरणा, हे बघ रोहित शर्मा जातोय. हे बारक्या लाईव्ह मध्ये बघायला भेटतंय.
बघ बारक्या, तुझं स्वप्न पूर्ण केलं मी.
बारक्या जा भेट जा, ओळख सांग तुझी. हा ए बारक्या, फुल सेक्युरिटी, फोटो पण नाही काढायला लागत. बारक्या तरी बोललो ना, आपली गाडी इथं नको लाव. काय बघ काय कतरी.
दिसणार आहे का बाबा?
हा जबरी ना. बाय बाय. या आमच्या इकडं खलाटीत ना खेळायला याल ना. काय बोललो होता, फोटो काढायला जाऊ. मला माहिती इज्जत का फालुदा कोण करेल. Spotted to Rohit Sharma. बघ आल्यावर बघ काय काय बघायला भेटलं.
आपण त्यांच्यासोबतच चालत आलो असतो. आता 2 मिनिटं थांबलो असतो ना, मग लोकांनी ती व्हिडिओ केली, त्याच्यात आपण दिसलो असतो रे मागं.
शीट यार. हा.
हा, तर त्यांना असं वाटलं की ह्यांची उठबस आहे यांच्यासोबत.
तर मंडळी आजची व्हिडिओ इथंच थांबवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला birthday surprise किंवा कोण प्लॅनिंग करायचं असेल, ॲनिव्हर्सरी प्लॅनिंग करायचं असेल किंवा काही फोटोशूट करायचे असेल तर नक्कीच ह्या बोटीमध्ये व्हिजिट करा. आपले गाववाले आहेत, त्यांना Support करा आणि नक्कीच कॉन्टॅक्ट नंबर दिला, कॉन्टॅक्ट डिटेल दिल्यास नक्कीच त्यांना कॉल करा आणि तुमचीसुद्धा प्लॅनिंग करा. धन्यवाद. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.